कडून विनायक आणि स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय सलामीचा फलंदाज रोहित. यावेळेस शॉर्ट पिच चेंडू, परंतु फटका फसलाय, म्हणजेच कोणत्याही प्रकारचं टायमिंग नाही. डॉट चेंडू. रोहित आणि सुरेश सलामीची जोडी. यावेळेस फटका फसलाय, परंतु क्षेत्ररक्षक नाही आणि चेंडू गोळीच्या वेगानं लॉंग ऑन बाउंड्रीच्या बाहेर चौकार. Rohit back to dugout.
येणारे नक्कीच आपण पाहतोय 24 चेंडू आणि विजयासाठी 31 धावांची गरज असेल टीम भागुचीवाडी बस संघाला. गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय पप्पू, स्ट्रायकेनला सुरेश. यावेळेस चांगला फटका, मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, परंतु क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू फरार, चौकार. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पप्पू, स्ट्रायकेनला सुरेश, सलामीचा फलंदाज. यावेळेस चांगला फटका, स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या बाहेर चेंडूला फेकून दिलाय. चेंडू मात्र आउटफील्ड खराब, नक्कीच चेंडू वेगाने गेला होता परंतु थांबलाय. 2 धावा कंप्लीट, दुहेरी धावेने धावफलक आपण पाहतोय 10. यावेळेस चांगला फटका, स्क्वेअर लेग मध्ये चेंडूला फेकून दिलंय आणि यावेळेस चांगला दर्जेदार चौकार. धावफलक आपण पाहतोय 14, एक गडी बाद. चांगली फलंदाजी आतापर्यंत पाहतोय आपण सुरेशच्या बॅटमधून. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर ओव्हर the विकेटनं पप्पू. यावेळेस फटका फसलाय, चांगलं डाईव्ह मारून क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न आणि एक सिंगल येते. सिंगलनं धावफलक जाऊन पोहोचतंय 15. विजयासाठी 20 धावांची गरज. यावेळेस ढकलून दिलंय एक्स्ट्रा कव्हरला, झेलची सॉरी रनआउटची संधी होती परंतु सुरक्षित क्रीजमध्ये आपण पाहतोय दिनेश. एक धाव येते. एकेरी धावेने धावफलक 16. यावेळेस फटका फसला होता परंतु क्षेत्ररक्षक येतोय. दुहेरीचा प्रयत्न आणि 2 धावा सहजगत्या कंप्लीट करत असताना दोन्ही फलंदाज दुहेरी धावेने धावफलक आपण पाहतोय 18 धावा.
दोन षटकाचा खेळ संपला आणि धावफलकावर धावा आपण पाहतोय 18. 18 चेंडू आणि विजयासाठी 17 धावांची गरज असेल टीम भागुचीवाडी बस संघाला. यावेळेस चांगला फटका, चेंडू जातोय पॉइंटमध्ये, क्षेत्ररक्षक येतोय दूरवरून, दुहेरीचा प्रयत्न आणि दोन धावा सहजगत्या कंप्लीट करत असताना दोन्ही फलंदाज. या दुहेरी धावेने धावफलक आपण पाहतोय टीम भागुचीवाडी संघाचं 20. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, कोणत्याही प्रकारचा संपर्क नाही. अजून एक डॉट चेंडू. गोलंदाजी ट्रॅकवर विनायकला आपण पाहतोय. यावेळेस चांगला फटका, पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षक आहे दूरवर. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट करत असताना दोन्ही फलंदाज. चांगली रनिंग बिटवीन the wicket. या दुहेरी धावेने धावफलक आपण पाहतोय 22 धावा. विजयासाठी 13 धावांची गरज असेल टीम भागुचवाडी संघाला. यावेळेस स्वीपचा फटका, घुटना टेक आणि तमाशा देख, चेंडू सीमा रेषा पार, चौकार. डॉट चेंडू कमबॅक करत असताना गोलंदाज विनायक. धावसंख्या आपण पाहतोय 26 आणि विजयासाठी फक्त 9 धावांची गरज असेल टीम भागुचवाडी बस संघाला. यावेळेस इनसाइड एज, खराब विकेट किपिंग आपण पाहतोय. त्यानंतर स्लिपमध्ये चांगले क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि फलंदाज बाद का?
नवीन फलंदाज इंटर होतोय 33 नंबर जर्सीचा दीपक. 27 धावा धावफलकार, विजयासाठी 8 धावांची गरज टीम भागुचवाडी बस संघाला. यानंतर होणारा सामना असेल टीम बेडीसगाव ब विपक्ष टीम कुडेरान. संघ आले असतील तर रिपोर्टिंग करा लवकरात लवकर, नाहीतर कमी षटकाचे सामने खेळवले जातील. टीम बेडीसगाव विपक्ष टीम कुडेरान. यावेळेस चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहे, यावेळेस चुकी करत नाही दीपक, मात्र जबरदस्त गोलंदाजी फलंदाजी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नवीन फलंदाज आपण पाहतोय निलेश. धावसंख्या आपण पाहतोय टीम बागुचवाडी संघाची 27, विजयासाठी अजून सुद्धा 8 धावांची गरज असेल. यावेळी चांगला फटका निलेशच्या बॅटमधून, फाईन लेगमधून क्षेत्र रक्षक ट्रॅव्हल होत असताना त्यानंतर चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. बाउंड्री सोबत चांगलं क्षेत्ररक्षण स्क्वेअर लेगमध्ये. 2 धावा कंप्लीट. दुहेरी धावेने धावफलक आपण पाहतो 29. विजयासाठी 6 धावांची गरज असेल टीम बागुचवाडी बस संघाला.
यावेळेस चांगला फटका आणि चेंडू जातो फाईन लेग बाउंड्रीच्या बाहेर, चौकार. 30 धावा धावफलकावर आणि विजयासाठी 2 धावांची गरज असेल. स्ट्राईक एंडला आपण पाहतोय निलेश. यावेळेस यॉर्कर लाईनचा चेंडू, कोणत्याही प्रकारचा टायमिंग होत नाही. डॉट चेंडू करत असताना गोलंदाज आपण पाहतोय अशोक. 2 धावांची गरज विजयासाठी. या चेंडूवर सामना फिनिश करेल का हा निलेश? यावेळेस शॉर्ट पिच चेंडू, शॉर्ट फाईन लेगला चांगले क्षेत्ररक्षण, धावबादची संधी होती परंतु फलंदाज सुरक्षित. एकेरी धावेने धावफलक आपण पाहतोय 34 स्कोर लेवल होत असताना आता मात्र विजयासाठी फक्त औपचारिकता बाकी आहे. एक धावेची गरज असेल टीम भागुचीवाडी संघाला. यावेळेस चांगला फटका कव्हर पॉइंटला, एक धाव येते आणि विजयी संघ होतो बागुचीवाडी संघ. बागुचीवाडी संघाचं हार्दिक असं अभिनंदन, तसेच पराभूत JAMBULWADI BS संघाचं गोडसं कौतुक आपण करूया आणि या सामन्याचा नक्कीच.